नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. आज आपल्यासोबत आहेत आपल्या जळगाव शहरातील लाडके आमदार राजुमामा भोळे. आज आपण त्यांच्याकडून त्यांच्या लहानपणातील गणेशोत्सवाची माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. खरं गणपती बाप्पा हा उत्सव लोकमान्य टिळकांनी जो सुरू केला की सर्व जातीपंथाचे लोक एकत्र यावे आणि गणपती बाप्पाचं पूजन का होतं, कारण गणपती बाप्पांनी ज्या वेळेला सर्व देव एकत्र आले आणि ते एकत्र येत असताना कोणाचं पूजन करायचं, जो पृथ्वीला चक्कर मारून येईल त्याचं पूजन करायचं. गणपती बाप्पांनी त्यावेळेला भोले शंकर आणि महादेव पार्वतीला चक्कर मारले आणि त्या दिवसापासून मला वाटतं आई वडील माझ्यासाठी मोठे या विचाराने गणरायाचं पूजन केलं जातं. युवकांना हा संदेश देऊया की आपल्यासाठी आई वडील जग आपल्यासाठी आहे, आई वडिलांची सेवा कशी करता येईल. मला वाटतं गणरायाचा हा एक आदर्श आपण घेऊया आणि सर्व जातीपंथाचे लोक एकत्र येऊन गोडी गुलाबाने कसं नांदतील, लोकमान्य टिळकांनी जो विचार दिला तो विचार सुद्धा आम्ही समाजात वावरत असताना सर्व जातीपंथाच्या लोकत्र एकत्र घेऊन आपल्या राष्ट्राच्या समाजाच्या विकासासाठी मला वाटतं या गणरायाचे दोन उद्दिष्ट, दोन विचारधारा खूप महत्त्वाच्या आहे. गणपती बाप्पा उत्सव आला की आम्ही लहानपणी असायचो त्यावेळेला खूप आनंद वेगळा यायचा की वर्गणी जमा करणं, माती आणणं, मातीचा डोंगर तयार करणं, त्याच्यावरती गहू टाकणं, तो गहू दहा दिवसात उगवायचा, त्याच्यामध्ये उंदीर कसे ते वेळात जातील तो डोंगर तयार करणं, अशा पद्धतीने खाली बारदान जे म्हणतो आपण पोत्यांचं, ते बारदान टाकून त्याच्यावरती माती टाकून डोंगर तयार करणं. मला वाटतं लहानपणीच्या आठवणी खूप आमच्या राहिलेल्या आहे. गणेश उत्सवात आम्ही नाटक पण करायचो, नाटक एकत्र येऊन मला वाटतं नाटकामध्ये भाग घ्यायचा, गणेश उत्सवाच्या मध्ये नाटकं करायचे आणि ह्या माध्यमातून आरतीला मोठ्या लोकांना आम्ही लहान जरी होतो तरी प्रत्येक गल्लीतल्या मोठ्या माणसाला आरतीला बोलवायचं, तो मान द्यायचा. मला वाटतं मो लहान मोठ्यांचा आदर करणं हे संस्कार मला वाटतं लहानपणापासून गणेश मंडळापासून आम्हाला बघायला मिळाले आणि ते मोठ्यापणी मला वाटतं ते आदर्श म्हणून मोठ्याचा आदर्श करायचा, नम्रतेने वागायचं, मला वाटतं लहानपणी आम्हाला आठवण गणेश मंडळातून शिकायला मिळाली. याच आठवणी आमच्या मनामध्ये नक्कीच राहिलेल्या आहे. पुन्हा गणरायाला प्रार्थना करूया की आपलं सर्व गणेश भक्तांचं आयुष्य, आरोग्य, सुख समृद्धीचं जावं असे गणरायाला प्रार्थना.